क्रांतिकारी जोहार.
जोहार.
आज आम्ही अ, पालघर तालुक्यातील, नाही डहाणू ना, डहाणू तालुक्यातील वानगाव या ठिकाणी आहोत. वानगाव या ठिकाणी दोन तारखेला पेट्रोल पंपवरती हा जो अनिश आहे बालसी, हा मुलगा अगदी फक्त चोवीस पंचवीस वर्षाचा मुलगा आहे आणि ह्याचं गाडीचं अ, मोगरबावला पेट्रोल संपलं म्हणून तो बाटलीमध्ये पेट्रोल मागण्यासाठी आला पेट्रोल पंपवरती, तर पेट्रोल पंपवाल्याने ते दिलं नाही पेट्रोल, तर कदाचित ते कायद्यामध्ये बसत नसेल. मग ह्याने थोडासा त्यांच्याशी की का नाही, आम्ही इकडलेच आम्ही आहोत, आम्ही अ, आदिवासी समाजाचे इकडले रहिवासी असून तुम्ही आम्हाला देत नाही वगैरे हा बोलला. बाजूचा एक माणसाने त्याला सांगितलं की बाबा ये साईडला तिकडे बोल, आणि त्याला साईडला घेऊन धक्काबुक्की केली, मारहाण केली आणि तेवढं समाधानी नाही तर कॅमेऱ्यामध्ये येऊ नये म्हणून कोपऱ्यामध्ये नेऊन लाथाबुक्याने काठीने त्याला जबरान मारहाण केली. आणि एवढं झाल्यानंतरही तो जेव्हा अ, पोलीस स्टेशनला आला, त्या पोलीस स्टेशनला काय झालं?
पोलीस स्टेशनला मी गेलो.
जवळ थोडं, हां, आवाज आला पाहिजे. हां
सातपुते साहेबांना सांगितलं असं मी, हां, अशा प्रकारे घटना घडली असं.
हां हो,
हां, तर त्यांनी फक्त एन सी दाखल केली, एफ I R घेतली नाही.
फक्त एन सी.
हां, एफ I R घेतली नाही.
विचार करा, आज सगळेजण नऊ ऑगस्टला आदिवासी दिन क- साजरा करण्यासाठी लाखो संख्येची तयारी चालू आहे, लोक जमणार आहे जिल्ह्याला, परंतु या आदिवासी जिल्ह्यामध्ये एका आदिवासी मुलाला लातबुक्याने परप्रांतीय लोक जर मारहाण करतील, या वानगावमध्ये परप्रांतीय लोकांची एवढी एवढा मुजोरपणा वाढला तरी कोणामुळे? इथे राजकीय कोणाचं वर्चस्व आहे की इकडल्या आदिवासींना लातबुक्याने मार खावा लागतो, त्यांना शिवीगाळी करावी लागते आणि त्याची फक्त एन सी आर दाखल होते, साधे एफ I R होत नाही. ॲट्रॉसिटी तर लांबची गोष्ट. जेव्हा आमच्या उलगुलान ब्रिगेडकडे हा मुलगा आल्यानंतर आम्ही इथे आज आलो, इथे पी आय साहेब भेटले नाहीत, परंतु मी D Y S P S P साहेबांशी आता बोललेलो आहे. जर ह्या चोवीस तासामध्ये जर ह्याच्या बाबतीत जर एफ I R दाखल झाली नाही तर आम्ही नऊ तारखेला जो पालघरला जो सगळे जमणार आहोत तो पालघरला जमण्याच्या अगोदर एस पी ऑफिसला आम्ही पूर्णपणे घेराव घालणार आणि दहा तारखेला आमरण उपोषणाला बसणार. जोहार.
जोहार.
जोहार.